नशेचा माल विक्री करणाऱ्या कवठेमहांकाळच्या तरुणाला अटक. मिरज रेल्वे स्टेशनजवळील कोल्हापूर ओव्हरब्रिजखाली तयार गांजा माल व नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी आलेल्या कवठेमहांकाळच्या तरुणाला एल सी बीच्या पथकाने अटक केली असून इम्रान उस्मान सनदे, वय तीस, राहणार विजयनगर, महांकाली साखर कारखानाजवळ, कवठेमहांकाळ असे त्याचे नाव आहे. इम्रान सनदे याच्याकडून दोन लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा काळपट हिरवट रंगाचा गांजा माल, पाच लाख नऊ हज नऊशे सहासष्ट रुपये किमतीच्या नशेच्या गोळ्या, एक हजार रुपये किमतीची सॅक असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अंमली पदार्थ बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, कुबेर खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इम्रान सनदे, राहणार कवठेमहांकाळ, हा मिरज रेल्वे स्टेशनजवळील कोल्हापूर ओव्हरब्रिजखाली तयार गांजामाल व नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे स्टेशनजवळील कोल्हापूर ओव्हरब्रिजखाली सापळा लावून निगराणी करीत असताना रेल्वे ब्रिजखाली पाठीला सॅक अडकवलेला एक इसम थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याचे नाव इम्रान सनदे असल्याचे त्याने सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये गांजा माल व नायट्रावेट दहाच्या गोळ्या मिळून आल्या. त्या सदर गांजा माल व नायट्रावेट दहाच्या गोळ्याबाबत विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सनदे यांनी सांगितले की सदरचा गांजा माल व नायट्रावेट दहाच्या गोळ्या ह्या धारवाड, राज्य कर्नाटक येथून जावेद, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, याच्याकडून खरेदी करून तो जादा दराने विक्री करण्यासाठी घेऊन आला असल्याची माहिती व कबुली पोलिसांना दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Kuber Khot, Arun Patil, Sachin Dhotre, Amol Aydale, Prakash Patil, Abhijit Thanekar, Sunil Jadhav, Rohan Ghaste, Vinayak Sutar, Suraj Thorat, Ajay Bendre, Shridhar Bagdi, captain Gundwade, Swapnil Naikwade, Ajit Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.